पंढरपुरातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामागे सापडली अज्ञात व्यक्तीची कवटी. कुत्र्याने खात खात ही कवटी रस्त्यावर आणल्याने हा प्रकार उघडकीस आल्याचं बोललं जात आहे. याच घटनास्थळाशेजारी रेल्वे प्लॅटफॉर्म असून या शेजारी अनेक घरे देखील आहेत. या घराच्या पाठीमागील झाडीत चार ते पाच दिवसापासून दुर्गंधी येत होती. मात्र प्रत्येकाला वाटत होतं की या भागामध्ये अनेक मोकाट जनावरे आहेत आणि अशा एखाद्या मेलेल्या जनावराचा घाण वास येत असेल. मात्र जेव्हा ही कवटी दिसून आली त्यावेळी संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. यानंतर ही खबर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी हा संपूर्ण परिसर पिंजून काढला असता काही हाडं मिळून आल्याचं समजतंय. वास्तविक या परिसरात रेल्वे ट्रॅक असल्याने एखादी व्यक्ती रेल्वेखाली येऊन शरीराचे तुकडे झाले असतील आणि मोकाट जनावरांनी ते खाल्ले असतील आणि त्याचीच हाडे विखुरली जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मात्र पोलीस प्रशासन अनेक अँगलने तपास करत आहे.